नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पंढरपूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याभोवती खाजगी वाहनांची गर्दी. पंढरपूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याभोवती खाजगी वाहनांची गर्दी दिसून येते. गेली कित्येक वर्षापासून या पुतळ्याभोवती खाजगी वाहनांची पार्किंग नसताना ही वाहने पार्किंग केली जातात. येथील धनगर समाज बांधवांनी याबाबत वारंवार वाहतूक नियंत्रण पोलीसकडे निवेदन देऊन तक्रारही केली आहे. आमचे मुंबई प्रतिनिधी भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम, मुळगाव पंढरपूर यांनी या समस्याबाबत वारंवार प्रसारमाध्यमातून माहिती दिली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तर संबंधित अधिकारी वर्गाने या समस्येकडे दुर्लक्ष न करता येथील पुतळ्याभोवती खाजगी वाहनांची गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. लवकरच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर याची संपूर्ण भारतभर तीनशेवी जयंती मोठ्या जल्लोषात उत्साहात पार पडणार आहे. तसेच येथील पुतळ्याभोवती असलेल्या लोखंडी कंपाऊंडवर तेथील स्थानिक रहिवासी कपडे वाळत घालतात, हे योग्य नाही. येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याभोवतीचे पावित्र्य राखा, अन्यथा पंढरपूरमधील धनगर समाज बांधव आंदोलन करून समस्या सोडवेल. पंढरपूर प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.